सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन शासकीय GR किंवा शासकीय पत्र घेऊन येत असतो आणि त्यांचा अर्थ समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतो. आज देखील असंच महावाचन उत्सव 2024 बाबतचं एक महत्त्वपूर्ण पत्र आपल्याला प्राप्त झालं आहे, ते आम्ही आपणासाठी घेऊ. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा, समग्र शिक्षण महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद यांचं दिनांक 19 सप्टेंबर 2024 रोजीचं पत्र आहे आणि या पत्रानुसार महावाचन उत्सव 2024 जो उपक्रम राबविण्यात येत आहे त्याबाबतचं एक सुधारित वेळापत्रक या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. तर ते नक्की सुधारित वेळापत्रक काय आहे ते आता आपण समजून घेऊया. पहा, महावाचन उत्सव 2024 मध्ये आज अखेर 26,06,211 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आहे आणि सहभागी विद्यार्थ्यांचे तसेच संबंधित सर्व शिक्षक, कर्मचारी, अधिकारी यांचे हार्दिक अभिनंदन. राज्यातील सर्व माध्यमाच्या आणि सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये महावाचन उत्सव 2024 हा उपक्रम राबविण्यात शासनाकडून शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयाच्या अनुषंगाने महावाचन उत्सव 2024च्या मार्गदर्शक सूचना या कार्यालयाने दिनांक 16 ऑगस्ट 2024 रोजीच्या पत्रान्वये निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. तर पहा, या पत्रामध्ये सांगितलेलं आहे की आज अखेर महावाचन उत्सव या उपक्रमामध्ये राज्यातील 26,06,211 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आहे. त्याबाबत विद्यार्थ्यांचं, शिक्षकांचं आणि सर्व कर्मचाऱ्यांचं हार्दिक अभिनंदन करण्यात आलेलं आहे. तसेच महावाचन उत्सव 2024 हा उपक्रम राबविण्यासाठी शासनाने 16/8/2024 रोजीचं एक पत्र निर्गमित केलं होतं आणि त्यामध्ये काही सूचना दिल्या होत्या. त्यानुसार दिनांक 5 ऑगस्ट 2024 ते 31 ऑगस्ट 2024 कालावधीत महावाचन उत्सव 2024 उपक्रम राज्यातील सर्व माध्यमाच्या आणि सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये राबविण्यात आपणास कळविण्यात आले होते. तर मागील पत्रानुसार आपल्याला माहीत आहे की 5 ऑगस्ट 2024 ते 31 ऑगस्ट 2024 अखेर आपल्याला महावाचन उत्सव 2024 हा उपक्रम आपल्याला आपल्या आपल्या शाळेमध्ये राबवायचा होता. त्याबाबतचं आपल्याला वेळापत्रक देखील प्राप्त झालं होतं. पण या मार्गदर्शक सूचनानुसार महावाचनउत्सव.org प्रणाली उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच या प्रणालीतील शाळा स्तरावर माहिती भरणे आणि विविध स्तरावरील मूल्यांकन याबाबत माहिती कळवण्यात आलेली आहे. तर आम्हाला माहीत आहे, आपणासाठी महावाचन उत्सव पोर्टलची निर्मिती केली होती. त्यावर आपण आपल्या विद्यार्थ्यांचे जे काही महावाचन उत्सवामध्ये सहभाग प्रतिसाद आहे ते आपण नोंदवले होते. तसेच फोटो किंवा व्हिडिओ देखील अपलोड केले होते. तर सदर उपक्रमातील विद्यार्थ्यांचा उत्साह व प्रतिसाद पाहता तसेच गणपतीच्या उत्साहाच्या सुट्ट्यामुळे विद्यार्थ्यांना आपले लेखन अपलोड करता आले नाही. यामुळे विद्यार्थी सहभागी घेण्यापासून वंचित राहू नये याकरता सुधारित दिनांक 27/9/2024 पर्यंत अंतिम मुदत वाढ करण्यात येत आहे. पहा की या महावाचन उत्सव 2024मध्ये विद्यार्थ्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद किंवा उत्साह दिसून आला. त्याचबरोबर मध्ये आपल्याला गणपतीची सुट्टी होती, यामुळे काही विद्यार्थ्यांनी त्यांचे जे काही लेखनाचे प्रतिसाद होते ते अपलोड करू शकले नाहीत. तर ते विद्यार्थी वंचित राहू नये यासाठी आता महावाचन उत्सव 2024 हा जो उपक्रम आहे याचा कालावधी आता 27 सप्टेंबर 2024 पर्यंत आता मुदत याची वाढवण्यात आलेले आहे. या मुदतवाढीचा पुरेसा फायदा घ्यावा आणि आपल्या सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्या आवडीचे पुस्तक वाचून अभिप्राय लेखन करण्यास व केलेले लेखन mahavachanutsav.org या संगणक प्रणालीवर शाळेतर्फे अपलोड करण्यास आपल्या स्तरावरून प्रोत्साहित करायचं आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी आत्तापर्यंत महावाचन उत्सव प्रणालीमध्ये सहभाग घेतला नाही किंवा त्यांचे प्रतिसाद अपलोड केले नाही, तर अशा विद्यार्थ्यांनी आता 27 सप्टेंबर 2024पर्यंत आपले प्रतिसाद आणि आपले अभिप्राय या महावाचन उत्सव पोर्टलवर अपलोड करायचे आहेत. तर विद्यार्थ्यांचे लेखन ऑनलाईन अपलोड करण्याबाबतचे एक सुधारित वेळापत्रक आहे, ते आता आपण समजून घेऊया. पहा, शाळा स्तरासाठी आता दिनांक दिलेला आहे शनिवार 28 सप्टेंबर 2024 सायंकाळी 5 वाजेपर्यंत आपण आपल्या विद्यार्थ्याचे प्रतिसाद या पोर्टलवर आपण अपलोड करू शकतो. तर तालुका स्तर किंवा मनपा स्तरासाठी पहा, गुरुवार दिनांक 3 ऑक्टोबर 2024 सायंकाळी 5 वाजेपर्यंत आपल्याला आपले प्रतिसाद महावाचन उत्सव पोर्टलवर अपलोड करता येणार आहेत. तर जिल्हा स्तरासाठी वेळापत्रक आहे पहा आता सुधारित, शनिवार दिनांक 5 ऑक्टोबर 2024 सायंकाळी 5 वाजेपर्यंत आपल्याला आपले महावाचन उत्सव मूल्यांकन प्रतिसाद अपलोड करता येणार आहेत. तसेच राज्य स्तरासाठी सुधारित वेळ आहे गुरुवार दिनांक 10 ऑक्टोबर 2024 सायंकाळी 5 वाजेपर्यंत. तर अशा प्रकारे शाळा स्तर असेल, तालुका स्तर असेल, जिल्हा स्तर असेल किंवा राज्यस्तर असेल, या सर्व स्तरांसाठी महावाचन उत्सव 2024 या उपक्रमाची मुदत वाढ करण्यात आल्याचं आपल्याला दिसून येतं. तर अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये महावाचन उत्सव 2024 उपक्रमासाठी कोणत्या प्रकारचं सुधारित वेळापत्रक प्राप्त झालेलं आहे, तसेच या उपक्रमाची आता मुदत काय असणार आहे याबाबतची संपूर्ण माहिती पाहिली. आतापर्यंत आपल्या शाळेतील ज्या विद्यार्थ्यांचे महावाचन उत्सव 2024 उपक्रमामधील सहभाग प्रतिसाद अपलोड करणे राहून गेलं आहे, अशा विद्यार्थ्यांचे प्रतिसाद अपलोड करण्यासाठी आपणाला एक सुवर्ण संधी प्राप्त झाली आहे. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना महावाचन उत्सव 2024मध्ये कशा प्रकारे विद्यार्थ्यांचा सहभाग घ्यायचा आहे, तसेच विद्यार्थ्यांचे प्रतिसाद कशा प्रकारे अपलोड करायचे आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपणास दिलेली आहे. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओचा उद्देश होता की महावाचन उत्सव 2024 उपक्रमाला जी काय सुधारित वेळापत्रक प्राप्त झालं आहे ते आपल्यापर्यंत पोहोच करणे. आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह आणि नवीन अपडेटसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.